नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपल्या रॉयल मराठी MS 26 YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, विषय असा आहे की काल खूप ढगाळ वातावरण होतं आणि पाऊस पण सांगितला होता. मित्रांनो, पाऊस खूप पडलेला आहे आणि शेतकऱ्याचे नुकसान हे तर शेतकरी झेलण्यासाठीच तयार असतो. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, सध्या टमाट्याचा भाव हे फक्त 4 रुपये 5 रुपये किलो चाललेला आहे आणि शेतकऱ्याच्या तोंडाला आलेला घास ते बी आता हे निसर्ग पाऊस पाडून समजा घेऊन खराब करून टाकतो. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो बघा, आता आपला प्लॉट होता, टमाट्याचा प्लॉट होता, खूप छान होता, चांगला होता. टमाट्याला भाव तर लागत नाही आहे, 50 रुपये 70 रुपये कॅरेट जाते, मार्केटला नेतो आम्ही. मित्रांनो, 20 ते 22 किलो टमाट्याचं कॅरेट आहे, ते फक्त 50 रुपयाला चालले. आता मित्रांनो, कसं तरी आपल्याला 50 रुपये 100 रुपये काहीतरी येऊ लागले कॅरेट मागं. पण आता कालच्या पावसानं बघा तुम्ही, पुरं आपला प्लॉट आता सगळा खराब झालेला आहे आणि शेतकऱ्याच्या तोंडाला आलेला घास ते बी आता निसर्ग सगळं खराब करून टाकलेला आहे. तर आपल्या प्लॉटला आता खूप काहीतरी चार पैसे आपल्या घरी येत होते, त्याच्यामध्येच आम्ही खुश होतो. पण आता हे निसर्ग पण असा करायला लागला शेतकऱ्यासोबत की पुराला पुरा प्लॉट आपला खराब झालेला आहे, टमाटे सगळे गळून पडलेले आहेत आणि आपला प्लॉट, टमाट्याचा प्लॉट खराब झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एवढंच सांगतो की शेतकरी खूप अडचणीमध्ये असते, तरी शेतकरी हिंमत कधीच हरत नाही. जरी आज निसर्गाने साथ नाही दिला, उद्या साथ देईल, परवा साथ देईल. आणि आता तुम्ही पाहू शकता की आपला टमाट्याचा प्लॉट कालच्या वाऱ्या वादळाने खूप खराब झालेला आहे. आणि हे बघा मित्रांनो, खाली टमाटे, पुरे टमाटे खाली पडलेले आहेत. जसं काय टमाट्याचा एकदम असा सडाच झालेला आहे बघा मित्रांनो. हे बघा.
आणि हा टमाटा मी 2-3 महिन्याखाली हे प्लॉट घेतला होता आणि प्लॉट खूप छान होता. आणि असं वाटलं काहीतरी आपण शेतामध्ये करत करत आपण काहीतरी म्हणजे काहीतरी पीक घ्यावं, काहीतरी माळवं घ्यावं आणि तेच मी प्रयत्न केला होता मित्रांनो. पण निसर्गानं आता मला साथ नाही दिली. निसर्गाने साथ दिली नाही आणि मार्केटमध्ये बी भाव नाही. 5 रुपये किलोच्या भावाने टमाटे विकत आहेत. आमचं 20 ते 22 किलोचं कॅरेट फक्त 50 रुपयाला चालले. आणि तुम्ही पाहू शकता की आता निसर्गाने पण साथ दिली नाही आहे आणि पुरं टमाटा आमचं खराब झालेलं आहे. वाटलं काहीतरी चार पैसे घरामध्ये येतील, काहीतरी आपल्याला होईल म्हणून सुरुवात केली होती. सांगा मित्रांनो, तुम्हीच सांगा आता काहीतरी आपण म्हणजे काय करायचं तरी काय करायचं शेतकऱ्यांनी. एकतर शेतकऱ्याला भाव मिळत नाही आणि शेतकऱ्याचा पुरा माल एकदम असं फुकट जातो. सांगा ना मित्रांनो तुम्ही, 5 रुपये किलो टमाटे आजकाल शेतकऱ्याला असं विकायला किती जड जाते. आणि याला मित्रांनो तुम्हाला सांगतो, याला खर्चच मला कमीत कमी 10,000 रुपये खर्च आलेला आहे. कारण की तार, बांबू, त्याचे औषध, फवारणी हे सगळं करायलाच त्याचं मला 10,000 रुपये खर्च आलेला आहे. आणि आतापर्यंत त्याचे झालेत फक्त मला 4 ते 5 हजार रुपये झालेले आहेत. आणखीन त्याची वसुली बी म्हणजे त्याचं आणखीन त्याचं खर्च बी माझा फिटलेला नाही. आणि निसर्ग आता असा करते, सर्व आपल्या टमाट्याचा प्लॉट पूर्ण खराब झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या चॅनलला फॉलो करा, जेणेकरून मला याच्यातून तर नाहीत नाही मला यूट्यूबहून काहीतरी मदत भेटेल, माझा चॅनल समोर जाईल, मॉनिटाईज होईल. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे मला माझं चॅनल मॉनिटाईज होईल. तर मित्रांनो, आपल्या इंस्टाग्रामला बी फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.